एक युवक पुणे अमरावती या गाडीमधून मूर्तिजापूर इथं उतरत असताना पायरी व प्लॅटफॉर्म क्रमांक 2च्या मध्ये तो फसला. तब्बल 55 मिनिटं त्याला काढण्यासाठी लागले. त्यावेळी त्याला सहजासहजी निघणं शक्य नसल्यानं अखेर गाडीचे पायरी कटरनं कापून तसेच प्लॅटफॉर्मचा काही भाग तोडून त्याला मुक्त करण्यात मदत करणाऱ्यांना यश मिळालं. मात्र यावेळी सदर युवकाचा उजवा पाय जबर जखमी झाल्यानं त्यास येथील उपजिल्हा रुग्णालय इथं हलवण्यात आले व पुढील उपचारासाठी अकोला इथं रेफर करण्यात आला आहे. याबाबत घटना अशी की मूर्तिजापूर प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर अमरावती पुणे ही गाडी स्टेशनला 4 वाजून 10 मिनिटांनी आली. यावेळी गाडीच्या खाली उतरताना त्याचा तोल जाऊन तो पायरी व प्लॅटफॉर्मच्या मध्ये जाऊन फसला. सदर व्यक्तीचं नाव मुस्ताक मोईन खान, वयवर्ष 50, राहणार नेहरू नगर, झोपडपट्टी, अकोला. हा येथील खडकपुरा इथं आपल्या परिवारासोबत मूर्तिजापूर इथं नातेवाईकांच्या मैतीत जात होता. परंतु उतरत असताना त्याचा पाय अचानक प्लॅटफॉर्मवर न पडता व पायरीच्या आतमध्ये असलेल्या जागेत पडल्यानं तो सरळ आतमध्ये घुसला. मात्र तो तिथं फसल्यामुळे त्याला निघणं अशक्य होतं. यावेळी त्या घटनेला पाहण्यासाठी अनेकांची गर्दी झाली होती. मात्र तेथील समाजसेवक शेख इम्रान शेख खलील तसेच त्यांच्यासोबतचे आपत्कालीन पथकाचे बादशहा सेनापती शिवम शिंगारे, रेहान खार, वसीमुद्दीन शेख, इस्राईल मोहम्मद जायद तसेच घटनास्थळी स्टेशन मास्तर नरेश वानखडे, RPF police निरीक्षक सुनील सिंग, RPF ASI AI Roy, GRPS Rathod यांनी मदत केली आहे. India news R7 मुख्य संपादक अनवर खान.
मूर्तिजापूर जंक्शन रेल्वे स्टेशनावर प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर अकोलावरून येताना मुश्ताक खान नामक व्यक्तीचा पाय खाली घसर तो आतमध्ये गेला आणि त्याला गंभीर दुखापत झाली. अमरावती पुणे 1 तास 20 मिनटं प्लॅटफॉर्मवर गाडी थांबवली. लोकांच्या मदतीने, सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने, पोलिसांच्या मदतीने कटर आणि गॅस सिलेंडरचा उपयोग करून त्या पायरीला कापून सदर व्यक्तीला बाहेर काढण्यात आले आणि लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.